नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षकांनो, विशेष शिक्षक भरती संदर्भात गेले काही दिवसापासून बऱ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियामध्ये आणि काही शिक्षक संघटनांमध्ये याची चर्चा केली जाते. रिसेंटली आपले क्रीडा मंत्री यांनी सुद्धा काही गोष्टी अनाऊन्स केलेल्या आहे, सो ते पण माहिती आपण घेणार आहोत. पण विशेष शिक्षक भरती होणार का? गेले वीस वर्षापासून विशेष शिक्षकांची भरती स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये केल्यास गेल्या नाहीये. सो याबद्दल विशेष व्हिडिओ हा तुमच्यासाठी बनवतोय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, यातले महत्त्वाचे मुद्दे, निकष, जी आर नियम समजून घ्या आणि तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. याचबद्दलचे अजून अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, त्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. यामधले महत्त्वाचे मुद्दे बघा. विशेष शिक्षक भरती होणार का? पवित्र पोर्टलच्या माध्यमातून व्हायला पाहिजे, ती होणार का? विशेष शिक्षक कुणाला म्हणतात? जी आर दोन प्रकारचे जी आर, संच मान्यतेचा एक जी आर आहे आणि विशेष भरतीचा एक जी आर आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस नियम काय सांगतो तो पण तुमच्या समोर मी दाखवतो. उमेदवारांची मागणी काय आहे आणि शिक्षण विभाग हे नियम पाळणार का? आता हे नियम म्हणजे काय? शासनाचेच नियम जी आरच्या माध्यमातून आणि नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीसच्या माध्यमातून ते नियम शिक्षण विभाग पाळणार का ते पण आपण थोडक्यात बघूया. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं बघा, सीटीची बॅच सुद्धा आपण चालू केली. सीटीची एक्झाम तुमची अनाऊन्स झाली फेब्रुवारीमध्ये. सीटीची एक्झाम आहे आठ फेब्रुवारीला आणि टीटी तेवीस नोव्हेंबरला आहे. सो या संदर्भात मार्गदर्शनपर बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. सीटीची बॅच ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटते मला द्यायची आहे एक्झाम, त्यांनी ही बॅच जॉईन करावी. सीटीची सेपरेट पण बॅच आहे पेपर वन पेपर टूची आणि टीईटी प्लस सीटीची पण बॅच अवेलेबल आहे. सो दोन्ही बॅचेस अवेलेबल आहे. सेपरेट फॅकल्टी आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहे, टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, मेंटॉरिंग डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा अवेलेबल आहे, युट्यूबवर याचे लेक्चर पण आहे. या संदर्भात बॅचेस घेण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, ॲप डाउनलोड करा आणि हवी ती बॅच परचेस करा. आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. बघा, ही एक संघटना आहे महाराष्ट्र राज्य युवा शारीरिक शिक्षक शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघ, त्यामध्ये सचिव आहे तायप्पा शेंडगे आणि अध्यक्ष आहे संदीप मनोरे, हे दोघेही सर आहेत. आता यामध्ये यांची मागणी काय, या महासंघाची मागणी काय, शिक्षक महासंघाची, तर विशेष विषय बघा, पवित्र पोर्टल अंतर्गत होणाऱ्या आगामी शिक्षक भरतीमध्ये शारीरिक शिक्षण शिक्षक क्रीडा पदे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या केंद्र शाळा तसेच माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तरावर पूर्ण क्षमतेने भरण्याबाबतलं हे एक निवेदन त्यांनी दिलेलं आहे. हे निवेदन त्यांनी जेवढे जेवढे आमदार खासदार मंत्री असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, करताय, आमच्याकडे पण त्यांनी पाठवलेला आहे. सो त्यासाठी पण एक सेपरेट त्यांचं अभिनंदन आहे की त्यांनी चांगली इनिशिएटिव्ह घेतलेला आहे आणि चांगला एक वर्ग, चांगला उमेदवार आहे ज्यांचं बीपीएड झालेलं आहे किंवा एम ए पीएड झालेलं आहे, त्या सगळ्यांनाच इथे संधी द्यावी लागेल. कारण वीस वर्षापासून भरती जर राबवली नाही आहे, मग बीपीएड केलेलं शारीरिक शिक्षणाचं शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी करायचं काय? गेले कित्येक वर्षापासून ते फार कमी मानधनावरती प्रायव्हेटमध्ये जॉब करतायत. त्यांना अपेक्षित आहे की सरकारी शिक्षक नोकरीची भरती होईल आणि त्यामध्ये आम्हाला संधी मिळेल. सो नक्कीच ही चांगली मागणी आहे. त्यातले मुद्दे पण महत्वाचे बघा, हे सगळे मुद्दे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. तुम्ही सुद्धा निवेदन द्यायचे आहे. ज्यांना ज्यांना हा मुद्दा पडतो त्यांनी नक्कीच जेवढं शक्य आहे आपल्याकडनं तेवढं नक्कीच इथे यांना मदत करावी. मागच्या वीस वर्षापासून ही भरती झालेली नाही आहे आणि त्यातल्या जे विद्यार्थी आहे ज्यांचं बघा बीपीएड झालेलं आहे, ज्यांचं एमपीएड झालेलं आहे, असे विद्यार्थी जे आहेत ना, हे सगळे विद्यार्थी शिक्षक म्हणून कार्यरत होण्यासाठी अपेक्षित आहे त्यांना भरती निघेल. तुम्ही बघू शकतात की जे शारीरिक शिक्षण शिक्षकांची नेमणूक जी आहे ना अत्यावश्यक असून बघा सीबीएसई आणि इंग्रजी माध्यम शाळांमध्ये ही पदे भरली गेलेली आहे, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये मात्र ती अद्याप रिक्त आहे आणि बऱ्याच ठिकाणी रिक्त आहे. आणि आपण म्हणतो की शारीरिक काय म्हणूया शिक्षण खूप महत्वाचं आहे, मुलांनी खेळलं पाहिजे. आता घरी आलेली मुलं खेळतच नाही, घरी आलेली मुलं फक्त फ्लॅट सिस्टम मध्ये बंद असतात, मोबाईल चालू असतो आणि फ्लॅटमध्येच काय असेल ते खेळतात. शाळेमध्ये जर हे नक्की राबवलं आणि विशेष शिक्षक इथे जर त्यांना दिले तर नक्कीच सर्वांगीण विकास विद्यार्थ्यांचा होईल. विद्यार्थ्यांचा विकास तर होईलच, पण खेळामध्ये सुद्धा महाराष्ट्राचं नाव अजून एका लेवलला जाऊ शकतं, जगामध्ये आपलं नाव जाऊ शकतं. सो त्यासाठी नक्कीच ही भरती राबवली गेली पाहिजे. आता त्यांच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत ना त्या चार आहेत. पहिली मागणी आहे शारीरिक शिक्षण शिक्षक क्रीडा पदाची पवित्र पोर्टल मार्फत स्वतंत्र गट बिंदू करून भरती करण्यात यावी. स्वतंत्र गट करावा, बिंदू करावा आणि त्याला शिक-, शारीरिक शिक्षण क्रीडा शिक्षक म्हणून नियुक्त करावं. दुसरं आहे, शाळा तिथे शिक्षक या तत्वानुसार शारीरिक शिक्षण शिक्षकांची नेमणूक करण्यात यावी. जिथे जिथे शाळा आहेत तिथे शारीरिक शिक्षका-, शिक्षकाची नेमणूक करण्यात यावी. जिल्हा परिषद केंद्र शाळा, माध्यमिक शाळा, महानगरपालिका, नगरपालिका शाळा, शासकीय आश्रमशाळा, समाज कल्याण विभागातल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमध्ये सर्व शारीरिक शिक्षण शिक्षकाची पदे पवित्र पोर्टल मार्फत भरण्यात यावी. आणि चौथा त्यांची मागणी आहे की पवित्र पोर्टल टेट दोन हजार पंचवीस भरती प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्यात यावी. सो ही खूप चांगली मागणी आहे. नक्कीच शासनाने, शिक्षण विभागाने याचा विचार करावा. आता याबद्दल बघा तुम्हाला मी काही जी आर दाखवतो, ह्या मागणी योग्य आहेत का, नियम आणि निकष काय सांगतात आणि आपले क्रीडा मंत्री महोदय सुद्धा काय म्हणतात ते पण आपण बघूया. पहिले बघूया की नियम आणि निकष काय सांगतात. त्यातला एक जी आर आहे, संच मान्यतेचा जी आर आहे. हा जी आर जो आलेला आहे हा जी आर दोन हजार चोवीस मध्ये आलेला आहे. बघा हा जी आर तुमच्या समोर आहे माझा. बघा पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा जी आर आहे, पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा जी आर आहे. आणि हा जो जी आर आहे ह्या जी आर मधला मुद्दा क्रमांक पाच पेज नंबर फाईव्ह वरती त्यांनी विशेष माहिती दिली, तीच फक्त तुम्हाला मी दाखवतो. हा जी आर तुमच्या समोर आहे, ज्यामध्ये, अ, काय केलं त्यांनी, संच मानकचे निकष जे आहेत ते सुधारित करण्यात आलेले आहे. मग त्यामध्ये क्रीडा शिक्षकांसाठी, त्यातल्या विशेष शिक्षकांसाठी त्यांचे काय निकष थोडक्यात बघूया. मग विशेष शिक्षक कोणाला म्हणायचं आहे तर पेज नंबर मी घेऊन जातो पाच वरती तुम्हाला, ज्यामध्ये पाचवा पॉईंट आहे त्यामध्ये त्यांनी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, ते बघूया आपण आता.
विशेष शिक्षकाची जी पदं आहेत ना ती तीन प्रकारची पदं आहेत बघा, तीन प्रकारची पदं इथे त्यांनी मेन्शन केलेली ते पण तुम्हाला दाखवतो. तीन कोणती आहे? पहिला आहे क्रीडा, दुसरा आहे कला संगीत आणि तिसरा आहे कार्यानुभव I C T. हे तिघही शिक्षक जवळपास सगळ्या शाळेमध्ये असावी ही पण मागणी आहे. आता यांची भरती कशी केली जाते, संच मान्यतेने काय सांगितलं बघा, पहिली ते दहावीच्या वर्गासाठी दोनशे एकावन्न ते पाचशे, दोनशे एकावन्न ते पाचशे जर विद्यार्थी संख्या असेल तर क्रीडा शिक्षकाचं पद शंभर टक्के भरलं गेलं पाहिजे. भले तिथे कला संगीत आणि कार्यानुभव नसेल तरी चालेल, एक पद विशेष शिक्षकाचं भरलं गेलं पाहिजे. पण ज्या शाळेमध्ये पहिली ते दहावीच्या शाळा जिथे ते असतील पाचशे एक ते साडेसातशे असा जर विद्यार्थी पट असेल तर इथे एक विशेष क्रीडा शिक्षक, त्यानंतर एक कला संगीत शिक्षक आणि एक कार्यानुभव शिक्षक नक्कीच द्यावं अशी पण मागणी बघा तीन. त्यानुसार खाली तुम्ही बघू शकता हे सगळे त्यांचे पटसंख्यानुसार हे निकष आहेत. जसं पहिली ते दहावी आहे तसंच आठवी ते दहावीचे वर्ग असेल जिथे सेपरेट तिथे सुद्धा एकशे एक्कावन्न पासून इथे दोनशे एक्कावन्न होते, इथे एकशे एक्कावन्न ते पाचशे विद्यार्थी संख्या असेल तर एक क्रीडा शिक्षक नक्कीच द्यायला पाहिजे आणि पाचशे एक ते सातशे पन्नास असेल तर एक एक पद सगळ्या शिक्षकांचं असणं गरजेचं आहे. या निकषामध्ये त्यांनी सांगितलं बघा, खाली लिखित स्वरूपात पण त्यांनी सांगितलं आहे की हे शिक्षक नेमताना भले तुम्ही असं करू शकतात की या शिक्षकांकडे पन्नास टक्के शारीरिक शिक्षणाची जबाबदारी देऊ शकतात आणि पन्नास टक्के त्यांचं ग्रॅज्युएशन ज्या विषयात आहे तो विषय सुद्धा त्यांना शिकवायला देऊ शकतात, जेणेकरून त्या शिक्षकांना योग्य तो भार देण्यात यावा, दिला जाऊ शकतो, कार्यभार गणला जाऊ शकतो त्यांचा, हे पण त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर त्यांनी सांगितलंय की नववी ते दहावीच्या वयोगटामध्ये सुद्धा हे शिक्षक असायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे, बरोबर आहे. त्यानंतर यामध्ये बघा काही मुद्दे मी तुम्हाला दाखवतो जे हायलाइट करून दिलेले आहेत. जिल्हा परिषद शाळांसाठी विशेष शिक्षकांच्या अनुषंगाने गट स्तरावर दोन, आता गट स्तरावर दोन म्हणजे कोणते तर बघा चिल्ड्रन विथ स्पेशल नीड शिक्षक व केंद्र स्तरावर एक क्रीडा शिक्षक उपलब्ध करून देण्यात यावा. हे कोण सांगतोय? हा जी आर सांगतोय, संच मान्यतेचा जी आर मी तुम्हाला सांगतोय. त्याचबरोबर इथे एक ते वीस पटसंख्या असणाऱ्या शिक्षकांबद्दल पण त्यांनी सांगितलंय. असे हे महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला फक्त ह्या जी आर मध्ये सांगितले क्रीडा शिक्षकांच्या बाबतीत. सो जी आर हा गव्हर्नमेंटचा असतो, स्पेशल जी आर काढला जातो, स्पेशल गोष्टींसाठी काढला जातो. सो याचा अर्थ की हे तुम्ही राबवावं. मग हे जर राबवायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती होणार आहे, त्यामुळे सुद्धा ह्या गोष्टी पाळल्या गेल्या पाहिजे. आता तुम्हाला दुसऱ्या जी आर कडे मी घेऊन जातो. दुसरा जो जी आर आहे तो बघा, हा जी आर आहे कधीचा आहे? हा जी आर एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ह्याच वर्षामधला आहे. मुद्दा क्रमांक सोळा, त्यामध्ये बघा पेज नंबर एकशे सत्याहत्तर वरती याचा विषय काय, केंद्रीय प्राथमिक शाळा केंद्र केंद्र प्रमुख या व्यवस्थेची पुनर्रचना करण्यास मान्यता देण्याबाबत. मग यामधला पण निकष तुम्ही समजून घ्या. पेज नंबर सोळा वरती, पेज नंबर एकशे सत्याहत्तर वरती सोळा नंबरचा मुद्दा आहे बघा, हा जी आर आहे, हा जी आर आहे. एकशे सत्याहत्तर पेजवर तुम्हाला मी घेऊन जातो डायरेक्टली. एकशे सत्याहत्तर पेजवर काय म्हटलंय त्यांनी बघूया आपण. एकशे सत्याहत्तर पेजवरती वन डबल सेवन.
ओके, वन डबल सेवन वरती आपण गेलो, काय होतं इथे बघा, हा वन डबल सेवन यामध्ये काय सांगितलंय, हा सोळा नंबरचा पॉइंट आहे त्यांचा. बघा सोळा नंबरचा पॉइंट आहे. समूह साधन केंद्र स्तरावर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत कला व क्रीडा शिक्षकांची नियुक्ती करण्यात येणार आहे. केंद्रातील सर्व शाळांसाठी त्यांच्या कामाचे काटेकोर नियोजन व अंमलबजावणी करणे. आता हा जी आर सांगतो की इथे कला व क्रीडा शिक्षकांची नियुक्ती करण्यात येणार आहे. अर्थात हा जी आर सांगतोय, पण अर्थात भरती होईल का हा पण मेन प्रश्न आहे. भरती व्हायला पाहिजे, फक्त जी आर मध्ये सांगितलेलं आहे पण भरतीवरती लक्ष दिलं जात नाही हे याच्यामधून दिसतंय आपल्याला. बघूयात ह्या टेटला काय होतंय. तिसरं जो आहे महत्वाचा एन ई पी आहे, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे, भारत सरकारची पॉलिसी आहे, शिक्षण मंत्रालयाकडनं ही पॉलिसी आली आहे. त्यामध्ये सुद्धा पेज नंबर थर्टी नाईन जर आपण बघितला, मुद्दा क्रमांक एकोणचाळीस, पेज नंबर थर्टी नाईन बघा, हे आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस. यामध्ये मुद्दा क्रमांक आपल्याला बघायचा आहे सात नंबरचा मुद्दा आहे. पेज नंबर एकोणचाळीस वर मी तुम्हाला घेऊन जातो, पेज नंबर एकोणचाळीस वरती घेऊन जातो तुम्हाला मी, आणि तिथे सात नंबरचा मुद्दा त्यांनी सांगितला काय, थोडक्यात लक्षात घ्या. बघा या ठिकाणी हा सात नंबरचा मुद्दा आहे. शाळा संकुल क्लस्टरच्या माध्यमातून कार्यक्षम संसाधन आणि प्रभावी व्यवस्थापन व्हायला पाहिजे, असं हे हा मुद्दा सांगतोय. त्यामध्ये सांगितलं त्यांनी बघा, यामध्ये एक ते पाच इयत्तेला शिकवणारा प्राथमिक शाळांचे प्रमाण सर्वाधिक आहे. किती आहे? पंच्याऐंशी हजार सातशे त्रेचाळीस आहे, एवढे होते म्हणजे. मग यामध्ये त्यांनी बघा काय गरज आहे इथे, तर प्रयोगशाळा, क्रीडा साहित्य आणि ग्रंथालय यासारखी भौतिक साधने तर उपलब्ध नसतात. एवढ्या शाळा असून ह्या गोष्टी उपलब्धच नाहीये. सो एन ई पी सांगते, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी सांगते, त्यांचा अनालिसिस सांगतंय की हे नाहीये तिथे, याच्यावरती काम करायला पाहिजे. मग त्यांनी सांगितलंय की या आव्हानांचं निराकरण झालं पाहिजे आणि शाळांचे गट तयार करण्यासाठी किंवा त्यांना तर्कसंगत स्वरूप देण्यासाठी राज्य केंद्रशासित प्रदेशाकडून नाविन्यपूर्ण यंत्रणेचा अभाव यंत्रणेचा अवलंबन करून साल दोन हजार पंचवीस पर्यंत या आव्हानांचे निराकरण केले जाईल. पंचवीस संपत आलेला आहे. प्रत्येक शाळेला पुढील गोष्टी उपलब्ध असतील याची सुनिश्चिती करणे हा या हस्तक्षेपामागचा उद्देश असेल. काय करायचंय मग? पुरेशा प्रमाणात समुपदेशक, प्रशिक्षित समाजसेवक, तसेच कला, संगीतशास्त्र, क्रीडा, भाषा, व्यावसायिक विषय इत्यादींसह सर्व विषय शिकवण्यासाठी शिक्षक सामायिक किंवा अन्यथा पुरेशा प्रमाणात साधने किंवा अन्यथा, उदाहरणार्थ ग्रंथालय, शास्त्र प्रयोगशाळा, संगणक प्रयोगशाळा, कौशल्यासाठी प्रयोगशाळा, खेळाचे मैदान, क्रीडा साहित्य आणि इतर सुविधा शिक्षक, विद्यार्थी आणि शाळा यांच्यात असलेल्या विभक्तपणाच्या समस्येवर मात करण्यासाठी एकत्रित व्यावसायिक विकास कार्यक्रम, अध्यापन अध्यापन आशयाची देवाणघेवाण, एकत्रितपणे आशय निर्मिती, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये आल्या पाहिजे, या सुधारणा झाल्या पाहिजे असं एन ई पी सांगतंय.
आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये एवढे मुद्दे त्यांनी सांगितले, हे कुणासाठी आहे? तर हे मुद्दे सगळे येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये किंवा येणाऱ्या शिक्षण प्रणालीमध्ये हे अपडेट करणं गरजेचं आहे. त्यामध्ये अजून मुद्दे काय सांगितले की शाळा संकुल क्लस्टरची स्थापना, संकुलामधून साधनांची देवाणघेवाण यामुळे इतर अनेक फायदे मिळणार आहेत. उदाहरणार्थ दिव्यांग मुलांना मिळणाऱ्या सा-, सहाय्यामध्ये सुधारणा, शाळा संकुलामधून अधिक विषय केंद्रित मंडळे, क्लब्स आणि शैक्षणिक क्रीडा, कला, हस्तकलेचे उपक्रम, सामायिक शिक्षकांच्या माध्यमातून वर्गांमध्ये कला, संगीत, भाषा, व्यावसायिक विषय, शारीरिक शिक्षण आणि इतर विषयांचा अधिक चांगला समावेश, तसेच व्हर्च्युअल वर्ग घेण्यासाठी I C T साधनांचा वापर, समाजसेवक समुपदेशकांच्या देवाणघेवाणीमार्फत विद्यार्थ्यांना अधिक चांगले सहाय्य, अधिक चांगली नावनोंदणी, उपस्थिती आणि कामगिरी आणि अधिक मजबूत आणि सुधारित शासनाकरता शाळा संकुल व्यवस्थापन समित्या. आता हे सगळं उपलब्ध असावं असं हे एन ई पी म्हणताय. हे सगळं उपस्थित करावं, उपस्थित करून द्यावं असं एन ई पीचं म्हणणं आहे. हे सगळे धोरणं आहेत. आता हे मुद्दे तुम्हाला मी मुद्दामहून का दाखवलंय, कारण हे मुद्दे फक्त लिखित स्वरूपात आहे. ॲक्च्युअल या शिक्षण धोरणामध्ये बदल होईल का? इथे बऱ्याच वर्षापासून म्हणजे वीस वर्षापासून भरतीच नाहीये क्रीडा शिक्षकांची, संगीत शिक्षकांची आणि शारीरिक शिक्षकांची. सो ही व्हायला पाहिजे अशी मागणी आता जोर धरायला लागलेली आहे. यावरती आपलं एक शिक्षकांचं शिष्टमंडळ क्रीडा मंत्र्यांना भेटलं, माननीय कोकाटे साहेबांना. त्यांचं म्हणणं काय बघा, त्यांचं म्हणणं आहे राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांचा निर्णय, भरतीला गती. आता ही पेपरची बातमी, भरतीला गती आहे की नाही माहित नाही आपल्याला, पण दोनशे एक्कावन्न विद्यार्थ्यांमागे एक क्रीडा शिक्षक नेमणार असं त्यांचं वाक्य त्यांनी आवाहन आश्वासन केलेलं आहे, आश्वासित केलेलं आहे. आणि वित्त विभागाला आम्ही हे पाठवून लवकरच आम्ही याच्यावरती योग्य तो निर्णय घेऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. सो बघूया शासन स्तरावरती आता क्रीडा मंत्र्यांनी पण सांगितलंय की आम्ही नक्कीच दोनशे एक्कावन्न, तुम्हाला मी आता जी आर पण दाखवला संच मान्यतेचा, त्यामध्ये पण सांगितलंय की क्रीडा शिक्षक हा दोनशे एक्कावन्न एक ते दहाला आणि एकशे एक्कावन्न आठ ते दहा वर्गांसाठी नेमणूक करण्यात यावी. त्यात अजून क्रीडा मंत्र्यांनी असं पण म्हटलंय की क्रीडा शिक्षक नसल्यास अल्पसंख्याक शाळांची मान्यता रद्द करणार. अल्पसंख्याकांनी सगळ्या शाळेंमध्ये क्रीडा शिक्षक असायलाच पाहिजे. युडायस नंबर तुम्हाला माहिती आहे, युडायस नंबर तुम्ही ती भीती देऊ नका त्यांना, बंद करू असं नाही, ते लावाच तुम्ही, शिक्षक द्याच तुम्ही, शिक्षकाची गरज आहे ना. म्हणजे मला वाटतं माझ्या पाल्याकडे, मी पालक आहे, माझ्या पाल्याकडे मला वाटतं की माझ्या ज्या शाळेत मी माझ्या पाल्याला शिकवतो त्या शाळेमध्ये क्रीडा शिक्षक असायलाच पाहिजे. त्याला बाकीचं नॉलेज तुम्ही द्याच, पण त्याला खेळू द्या, त्याला बागडू द्या, त्याच्यातला गुण जे गुण त्यात आहे ते बाहेर येऊ द्यात. म्हणजे फक्त वर्गात बसून तो शिकतोय, घरी येऊन सुद्धा आता फ्लॅट सिस्टममध्ये बाहेर खेळणं अवघड झालेलं आहे. सो शाळेमध्ये हे गुण त्याचे नक्कीच ओळखून त्याला योग्य तो क्रीडा प्रकार शिकवला गेला पाहिजे असं सगळ्याच पालकांचं म्हणणं असणार आहे. सो पालकांनी सुद्धा या यासाठी मदत करा. सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला असेल तुमच्या पालकांच्या ग्रुपमध्ये शेअर करा, सगळ्यांना शेअर करून सगळ्यांनी इतरत्र शेअर करा. याच्यात फुल फुलाची पाकळी सगळ्यांची जबाबदारी आहे की आपल्या शाळेमध्ये भविष्यामध्ये क्रीडा शिक्षक असायलाच पाहिजे, संगीत शिक्षक असायलाच पाहिजे.
ॲटलिस्ट मुलांना या खेळाची ओळख असली पाहिजे, या संगीताची ओळख असली पाहिजे, कार्यानुभवाची ओळख असली पाहिजे. ह्या सूर्यनमस्कार काय आत्ताच्या मुलांना कळले पाहिजे, नाही तर काही ठिकाणी नाहीच आहे, कळतच नाहीये. सो ह्या सगळ्या गोष्टी जर भविष्यात तुम्हाला अपेक्षित असेल तर नक्कीच आत्तापासून सगळ्यांनी इथे सगळ्यांनी मदत केली पाहिजे. सोशल मीडिया तुम्ही काय करू शकता, योग्य वाटत असेल तर सर्व सोशल मीडियावर तुम्ही शेअर करा. मी तुम्हाला काही कात्रण दाखवलं, त्याचे फोटोकॉपी घ्या, ते शेअर करा. दुसरं काय, स्टेटस ठेवा. तिसरं, आपल्या जवळच्या आमदार खासदार मंत्र्यांना निवेदन द्या. निवेदन पण तुम्हाला दाखवलं आता, तुम्हाला जसं निवेदन देता येईल तसं निवेदन त्यांना नक्कीच द्या. शिक्षण विभागाला मेल करा आणि कॉल पण करा. या संदर्भात नक्कीच मेल करा. मेलचा फॉर्मॅट तुमचा तुम्हाला पुढच्या व्हिडिओत मी देतो, किंवा तुम्ही सुद्धा मेलचा फॉर्मॅट साधा सिंपल जरी बनवला, हे सगळे मुद्दे मी तुम्हाला सांगितले या आधारे, तर नक्की मेल पण करू शकता, कॉल पण करू शकता. आणि तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत काय, कमेंटमध्ये नक्की कळवा. सो क्रीडा शिक्षक, कला शिक्षक, त्याला संगीत शिक्षक म्हणतो, आणि कारणभाऊ I C T शिक्षक हे प्रत्येक शाळेमध्ये अपॉइंट केले गेले पाहिजे, जेणेकरून येणारी पुढची युवा पिढी आणि खेळामध्ये सुद्धा प्रावीण्य किंवा महाराष्ट्राचं नाव उंचवण्यासाठी, जिल्ह्याचं नाव, महाराष्ट्र नाव, भारताचं नाव उंचवण्यासाठी लहानपणापासूनच या विद्यार्थ्यांना याचं पूर्ण शिक्षण देणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये कळवा. आणि शेवटी परत जाताना सांगतो, तुम्हाला काही शंका वगैरे असेल आमच्या टीमला कॉल करू शकता, अन्यथा खाली कमेंटमध्ये तुमची कमेंट नक्की द्या. हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा, आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.